हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? हा दिवस होता अक्षय तृतीयेचा दिवस. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी. काल मी 2 व्हिडिओ पाठवलेले होते. काल रात्री जवळजवळ 10:15 पण एक व्हिडिओ पाठवलेला होता. तो मी तिकडून आल्यानंतर ना किट्टोनं आर्यननं कशा पद्धतीनं वेळ घालवला किंवा काय काय त्यांनी केलं ते थोडक्यात शेअर केलेलं होतं. त्यांनी जेवढं घेतलं तेवढं. त्यात तिनं बनवलेला केक आणि त्या केकची मज्जा, बऱ्याच जणींना तिचं बोलणं आवडलं. म्हणजे खूप छान छान असे कमेंट केले तिच्या मावशांनी, भरभरून कौतुक पण केलं, थोड्या चांगल्या गोष्टी पण शिकवल्या की केक कसा काढायला पाहिजे होता, काय करायला पाहिजे होता. सगळ्यासाठी मनापासून आभारी आहे. काल ना मी मूर्तीची किंमत मी सांगितलेली होती व्हिडिओमध्ये की जी पंकजाताईला दिलेली मूर्ती आहे ती 3800 रुपयाला बसली आणि जी आपल्या घरी घेऊन आलेली स्वामींची मूर्ती आहे ती 4500ला बसलेली आहे. मी दोन्हीही सांगितलं होतं पण कदाचित राहिलं असावं, त्यामुळे ती कमेंट हायलाईट झाली. आज बनवत आहे मी, म्हणजे पुरणपोळी नाही बनवत. आज ना शेवया खिरीचा प्लॅन होता. शेवया खीर सोबत पुरी ठेवलेली होती, पनीरची भाजी, नंतर म्हटलं चला मसाले भात आणि थोडेसे भजी करावे. आज पाहुणे पण येणार होते. आमच्या सगळ्यांसाठी आनंदाचा पण दिवस होता. मी सांगेन पुढं, जसं मी तुम्हाला काल म्हणले ना की ताईनो मी तुम्हाला सांगणार आहे आनंदाची बातमी वगैरे, तर ती हाच दिवस होता. पण आज साडी नेसण्याचं कारण म्हणजे मला ना स्वामींची जे आपण नवीन आणलेले होते ना त्यांची स्थापना वगैरे करायची होती. म्हणजे काय काय होतं पुढचं रुटीन, पण ते माझं कुठलंच झालं नाही, काहीच झालं नाही पुढच्या नियोजनामुळं. असं शेवयाची खीर रेग्युलर जशी करते तशी मी केली. काल ना एका ताईची कमेंट हायलाईट झालेली होती की तिची गाडी जी आहे ती गेलेली होती चोरीला. तिनं रडत मला कमेंट टाकलेली होती, तिचं सांत्वन केलेलं होतं. जे मी माझ्या आयुष्यात फॉलो केलं तेच मी तिला बोललेली होती. आणि तिला ते म्हणतात ना की त्या ह्यानं ती खंबीर राहिले, तिच्या मनाजोगं झालं, तिनं आनंदाने कमेंट केली, भरपूर साऱ्या जणींनी त्याला लाईक केला. तर मी तुम्हाला अजूनही तेच सांगेन की तसंच राहा. हातातलं कधीही गेलं तर नाराज होऊ नका, रडू नका, मनाजोगं नाही झालं म्हणून देवाला दोष देऊ नका, स्वतःला दोष देऊ नका. वेळ अशी ताकद आहे की वेळेनुसार सगळं मिळत जातं. फक्त वेळ द्या, संयम ठेवा आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःचं कर्मावर विश्वास ठेवा. कशावर विश्वास ठेवा अगर न ठेवा, पण तुमच्या कर्मावर एवढा विश्वास डोळे झाकून ठेवा की तुम्हाला ते बरोबर व्याजासकट मिळणार आहे. जे देऊ तेच मिळतं, जे पेरू तेच उगवतं. अशाच पद्धतीनं आहे की काही काळ असतो चांगल्या लोकांच्याही मागं काहीतरी पनोती असते, काहीतरी असतं ते आपले ग्रहदोष हे ते काय काय बऱ्याचशा गोष्टी, पण त्यातून पण ज्यावेळेला आपण स्ट्रॉंग राहतो त्यावेळेला बऱ्याचशा गोष्टी मनाजोग्या होतात. आता मला भरपूर कमेंट असतात की ताई जॉबचं प्रॉब्लेम आहे, लग्नाचा प्रॉब्लेम आहे, भरपूर साऱ्या समस्या. आता काय म्हणजे असं नाही की कोणाला समस्या नाही, सगळ्यांना समस्या आहेत, सगळेजण त्यात जात आहेत. पण अरे थोडंसं वेळेनुसार राहा, सगळं मनाजोगं होतं, चांगल्यासोबत चांगलंच होतं, लक्षात ठेवा.
आलेले आहेत.
तर हे बघा, अनुपित मसाले, काळा गोडा मसाला हा, त्याच्यानंतर पावभाजी मसाला आपल्या एका गोडशा ताईनं पाठवलेला आहे, तिचा हा व्यवसाय आहे. हा चिकन मसाला, हा आता मी व्हेजमध्येच वापरणार. सोबत हा मटन मसाला, कारण आता मला पनीरची भाजी बनवायची आहे म्हणून म्हणलं यातला मसाला वापरावा. आणि हा गरम मसाला आहे आणि हा काळा मसाला आहे. तर आता मी यातला कुठला मसाला वापरू? काळा गोडा मसाला जो आहे ना तो वापरते. तर मला जे मसाले ज्या ताईने पाठवले ना त्याच ताईनं मसाल्यांसोबत हे गिफ्ट पाठवले. हे आपल्या किट्टो राणीसाठी आहे. छोटीशी पर्स अशी अडकावून जातात की अशा हातात अशी, तर त्याच्यासाठी हे किट्टोसाठी पाठवण्यात आलेलं आहे. याच्यावरती एम्ब्रॉयडरी वर्क आहे, छान आहे पर्स. पाठीमागे एक हे आहे चेन आणि समोर एक चेन आहे. असो किट्टोना ना हे कधीच उघडून बघितलेलं आहे. त्या ताईंचा मला मेसेज होता की ताई बघितलं का गं, किट्टोला आवडली का गं. तर हे किट्टोना मी प्रवासात होते, मुंबईला चाललेली होती पिली घेऊन, त्याच वेळेला हे किट्टोना काढून बघून सगळं पार्सल खोलून मसाले सगळे बघून ठेवलेले होते. कारण आता बघा मी स्वयंपाकात घातलेला आहे. आता आरू जेवलेला आहे. भाजी कशी झाली ती बाळा? छान झाली, ती आवडलेली आहे. मी जेव्हा जेव्हा मसाल्यांचा वापर करेन वेगवेगळ्या रेसिपीमध्ये तेव्हा तेव्हा तर तुम्हाला शेअर करेन. पण जर यातला कुठलाही मसाला जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरती त्या ताईचा मी नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता आणि जे कुठले मसाले पाहिजे तुम्ही ऑर्डर करू शकता. जे आहे ते तुम्हाला कळतील. एक पॅकेट आणि रेट बघूया किती आहे त्याच्यावरती. पॅन्थर सारखा भांडकुदळ कुणी नाहीये. हे 10 ग्रॅम आहे, याच्यावरती प्राइस नाहीये ताईनं. पहिला तुम्ही कमी क्वांटिटी घ्या, बघा, वापरा, आवडलं तर मग घ्या, बाकी काही नाही आहे की ज्याची त्याची आवड निवडवर डिपेंड असते. असो चला आता मी माझे बाकीची कामं जे आहे ते करून घेते. आईला ना भाजीमध्ये जर बघायला गेलं तर पनीरची भाजी भरपूर प्रमाणात आवडते, भरपूर. पण यावेळेला जसं मी म्हणलं की ती दोन्हीकडे तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात करते. कारण का सांगते, तिचं असं म्हणणं आहे की दोन्हीकडचं पण लेकाचं पण खाणं गरजेचं आहे, लेकीचं पण खाणं गरजेचं आहे. त्यामुळं आणि ह्या वेळेला थोडंसं तिकडे जास्त असते. कारण कसं झालं सांगते मी, गेल्या वेळेला माझ्याकडे होती, त्यामुळे तिचं असं म्हणणं आहे की एक टाईम तिकडं एक टाईम इकडं. मला पण मान्य आहे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण भावाला पण प्रेम पाहिजे, भावाला पण थोडंसं गरजेचं आहे. त्यामुळे सदा ना कदा माझी आई माझी आई म्हणणं चुकीचं आहे. आणि माझा दिवस जातो ना कामात की मला तिच्यासोबत वेळ घालवता येत नाही.
त्यामुळे ती आपली झोपा काढणे किंवा इकडे तिकडे करणे, मी माझ्या माझ्या कामात असते. असं ही अपडेट का दिली आणि कशासाठी दिली, कारण असं बऱ्याच जणांची कंडिशन असते की जवळजवळ भाऊभाऊ असल्यानंतर खूप फजिती येते किंवा भाऊ बहीण असल्यानंतर आईची फजिती येते आणि आई त्याच्यामध्ये ह्या अशा पद्धतीनं करते. असो, आता मला बघा पनीरची भाजी बनवायची होती तर पनीर व्यवस्थित तळून घेतले. त्याच्यानंतर फ्लावर जो आहे तो स्वच्छ धुतला, त्याच्यानंतर तो पण तेलामध्ये तळून घेतला. तुम्ही याच्यामध्ये कुठल्याही भाज्या आणि इतर घालत असतील तर लक्षात ठेवा की धुईचा थोडासा निचरा करून घ्यायचा आणि तो थोडासा तळून घ्यायचा. याने तुमचा जे काय भाजी आहे ती खूप छान खूप चवीला होते. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण याचं वाटण घातलं आणि तीळ, खसखस जसं तुम्ही बघितलं आणि टरबुजाच्या बिया ह्या तिन्ही एकत्र भिजवून ज्या वेळेला आपल्याला अशा पद्धतीनं भाज्या करायच्या असतात तर ते थोडंसं का होईना घालायचं. ग्रेव्ही व्यवस्थित होते, पाणी एकीकडे, पनीर एकीकडे, ते मसाले एकीकडे असला प्रकार होत नाही आणि होऊ नये म्हणून आपल्याला ते तीळ, खसखस आणि त्याच्यामध्ये काजूची पण पेस्ट घातली जाते बरं का, पण माझे काजू संपलेले आहेत. आणि हो, ताईचा जो गोडा मसाला आहे ना तो मी वापरलेला आहे. चव छान आहे, माझा स्वतःचा मी रिव्ह्यू देत आहे. आणि बघा, घरगुती एक व्यक्ती, एक महिला काहीतरी करू इच्छिते, त्या तुम्हाला जर वाटलं की बाबा हां एकदा वापरून बघावा, घ्यावा, सपोर्ट द्यावा सर्वसामान्य स्त्रीला, तर तुम्ही घेऊ शकता, वापरू शकता. मी माझं फक्त एक सांगते की प्रोडक्ट त्यांचं जे काय असेल ते मला बेस्ट वाटलं तर तुमच्यापर्यंत पोचवायचं मी काम करते. गरम पाणी जे आहे ना त्याच्यामध्ये पनीर थोडंसं मी भिजत ठेवलेलं होतं, कारण काय होतं ना की सॉफ्ट होतं. आणि तुम्हाला खरंच सांगते, चरबाट जे असतं ना एकदम असं निबर चरबट आम्ही म्हणतो, ते पनीरची भाजी किती पण घाला त्याच्यामध्ये खाऊ वाटत नाही. मला एकदा बेकार अनुभव आलेला होता एका हॉटेलमध्ये, असलं पनीर होतं, पनीर आहे का लब्बर आहे तेच मला कळत नव्हतं. तेव्हापासून ना हॉटेलमध्ये शक्यतो पनीर आले की पहिला एक ना घेऊन मी बघत असते की बाबा कसं आहे काय आहे, आणि लगेच बोलून दाखवायचं तिथल्या तर, कारण एवढे मुलका मागायचे, पैसे द्यायचे आणि खायचं डुप्लिकेट. म्हणजे माझ्यासारखं कोण आहे, दादा खूप घाबरतात तुमचे, कारण डुप्लिकेट असं काही कुठं दिसलं की मी गप्प बसत नाही, बोलते. त्यामुळे दादा म्हणतात की तुमची म्हणजे ताई फटकळ आहे. पण काय असतं ना की एकदा एखादं गप्प बसलं की मग त्यांची मजल तशीच वाढते. 2 वेळा मला तसे बेकार अनुभव आलेले होते. असं मी आता पटकन इथं माझं स्वयंपाकाचं आवरलं, दादाचा पटकन डबा पॅक केला आणि त्याच्यानंतर मग मी आणि आर्यन आम्ही दोघं निघालेलो आहोत.
आईला पुऱ्या ज्या आहेत त्या ही करून घ्यायला लावलेल्या आहेत, तळून घे म्हणलं. दादाचा डबा दिला आहे, वेळ झाला आहे. मी आता चाललेली आहे जी आपली आश्रमातली पिल्ली आहेत ती आणायला. आता ती कोण नेणार काय नेणार ती पुढची स्टोरी तुम्हाला मी नंतर सांगेन. ती पिल्ली आणायला चाललेली आहे. सोबतच दादा मला सोडणार, सागर आणि मी जाणार आहे, कारण दादाला अर्जंट काम आहे. एवढ्या दिवस सुट्ट्या वगैरे गेल्या, सगळा गोंधळच आहे, त्यामुळं दादाला पुढं कामाचं खूप लोड आहे. त्यामुळे सागरला म्हणलं मला तेवढी ही कर.
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. अंग मरासनी खूप सारं प्रेम. आणि आज अक्षय तृतीयाचा दिवस आहे, तो तुम्हाला सर्वांना आनंदाचा आणि भरभराटीचा जावो, तुमच्या सर्वांचे खूप खूप प्रगती होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना.
पटकन दादाच्या गाडीवर बसून मी, आर्यन आणि तुमचे दादा गेलो. सागरची कंपनी जी आहे तिथं मला उतरलं, दादा गेले त्यांच्या त्यांच्या पुढं कामाला, कारण दादाला प्रयत्न केला तरी जमत नव्हतं, कारण सकाळी लिंक लावायची होती कामाला. सागर कसे आले, त्याचं पण अचानक असं झालं की मुहूर्ताची भारी, कारण अक्षय तृतीया असल्यामुळे बऱ्याच घराचा मुहूर्त, कोणाचा कशाचा मुहूर्त, त्यामुळे त्याला पण इमर्जन्सी जावं लागलं. मग त्यानं काय केलं ना, कंपनीतले म्हणजे मालकांची त्यांच्या गाडी जी आहे आणि सोबत एक दादा होते चालवणारे, त्यांची आणि आमची गाठ घालून दिली. आणि तिथून मग आम्ही आलेलो होतो जिथं आपली पिली सोडलेली होती त्या आश्रमामध्ये आपण पिली घेण्यासाठी आलेलो आहोत. एवढं मनाला भरून येत होतं की महिन्याभरानंतर आम्ही भेटणार होतो, बघणार होतो आणि प्लस त्यांना घेऊन येणार होतो. मुळात महत्त्वाचं म्हणजे घेऊन यायचं, ही एक उत्सुकता, हा आनंद. तुम्ही म्हणसाल आता सोडली, तर हीच स्वामी कृपा झालेली आहे, हीच स्वामी प्रचिती म्हणेन मी. प्रचंड प्रमाणात रडलो, कारण मी एक स्वतः जिद्द खाल्लेली होती की बाबा आज जी पिल्ली आहेत एकालासुद्धा अनाथ किंवा भीक मागायला सोडणार नाही, प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे. हे स्वप्न जे होतं ते मी बघितलेलं होतं आणि मामांच्या रूपाने ते आज पूर्ण झालं. सॉरी, वाईस देताना माझ्या आवाजामध्ये तुम्हाला बदल दिसेल. खरंच सांगते मी, का माहिती का, अशा काही गोष्टी घडत आहेत ना की ज्या कधी वाटत पण नव्हत्या. ह्या इथं आणून सोडल्या त्यावेळेला ह्या अनाथ म्हणून होत्या. त्यांनी दिल तेव्हा खाणे किंवा त्यांच्याशी कोणी खेळायला नाही, आपलं म्हणून बोलवायला नाही. आणि सांगायला तुम्हाला एवढा आनंद होतो की ह्या दोघींनासुद्धा, ह्या राहिलेल्या ज्या होत्या ना, या दोघींनासुद्धा हक्काचं घर मिळालं. आपले जे मामा आहेत सोननचे, त्यांनी घेऊन जाण्यासाठी तयारी ठेवली आणि त्यांच्याकडे आता हे चाललेले आहेत. मामांचं माझं बोलणं झालं, मामा म्हणले मला पाहिजेत, एक नव्हे तर दोघी पाहिजेत. म्हणजे ज्या अनाथ होत्या आज त्यांना स्वतःचं घर जे आहे ते मिळालेलं आहे.
असो, चला आता मला देवपूजा करायची आहे. आईनं काय काय, ए जरा बंद कर बाळा, दंगा दंगा बंद कर. तर आईनं पुऱ्या ज्या आहेत त्या करून घेतल्या. हे बघा, इथं पुऱ्या आहेत, इथं पुऱ्या आहेत. एवढ्या पुऱ्या अगं ते कणिक का मळलेली मी, शेरूच्या ती चपात्या म्हणून मळलेली मी, सगळ्याच्या पुऱ्याच करून टाकलेल्या आहेत. शेरूच्या डोक्यातच नाही ज्या काय. आणि ह्या पण पुऱ्या आहेत. असं शेरूला लय लेट झालाय जेवायला, आई पटकन करून दे मला.
एक महिन्यानंतर पॅन्थर जो आहे तो या दोघींना भेटत आहे. काही नाही, नॉर्मली जशा त्या आधी होत्या ना, एकत्र खेळत होत्या ना, पॅन्थरनं पण तसंच रिॲक्ट केलं. मला वाटलं एक महिन्यामध्ये थोडासा पॅन्थरमध्ये वगैरे बदल होईल किंवा काहीतरी तो गुरगुरेल वगैरे किंवा त्याही करेल, तर नाही. आणि खरं सांगते मी की मामांचेच सुद्धा मनापासून आभारी, कारण त्यांनी जोडी घेतली. मला टेन्शन असंच होतं की बाबा एकाला एकाने घेतलं तर दुसरीचं काय, पण डायरेक्टली जोडी म्हणजे आता दोन लक्ष्मी ज्या आहेत त्या त्यांच्या पण घरी गेलेल्या आहेत. ह्या बघू शकता रॉक्सी आणि ट्रिक्सी. जी मी ठेवलेली एक जिद्द होती ना, एक विश्वास स्वामींवर, तो आज पूर्ण झाला. जेवढी होती आटीच्या आटी सगळ्यांना आपापलं स्वतःचे हक्काचे मी म्हणेन आई वडील
तर चला, पूजापाठ झाली, पाहुणे पण आले बरोबर पूजा व्हायला आणि पाहुण्यांची एंट्री व्हायला. मला ना तुम्हाला काहीतरी दाखवायचं होतं. मुंबईची आई सांगत होती बघा की एक ताई आलेली, तिला आत्या आत्या म्हणते. ताई म्हणजे <laughs> मुलगी आहे ती, तर ते आईला आत्या आत्या म्हणते. तिनं काहीतरी आम्हाला दिलेलं होतं. तर हे बघा, हे केंद्रातलं आहे. हे अगरबत्ती आहे श्रीपाद म्हणून. पुन्हा याच्यामध्ये आहे गुलाबजल. तर हे आहे गुलाबजल. याच्यामध्ये आहे हिना अत्तर. ह्या साबणा आहेत, मला ह्या साबणा ट्राय करायच्या आहेत बरं का, कारण केंद्रातल्या साबणा कशा असतात काय असतात बघायचं आहे. आणि हे एक सँडल बाथ म्हणून एक आहे. मी स्वयंपाक कसं मला सांगण्यात आलेलं दोघंच आहेत, पण एक्स्ट्रा दोघं आली, त्यामुळं मग आता स्वयंपाकाचं थोडंसं मला अजून एक्स्ट्रा काहीतरी बघावं लागेल, काय होतंय काय नाही ते बघते. आज मला नवीन आणलेले स्वामी वगैरे पूजा करायची, पण हे पिल्ले आणा, ते जा, ते करा. माझं आजचं कशाचंच रुटीनचा काही पत्ता नाही ना, पूजेला मला जास्त वेळ देता आला नाही. पण ठीक आहे, चालायचं, हीच आपली सेवा आणि हीच आपली पूजा म्हणायचं. पहिला मी चेंज करणार आहे, कारण खूप गरमीचा त्रास व्हायला लागलेला आहे, भयंकर त्रास व्हायला लागलेला आहे. आता म्हणलं उद्या गुरुवार आहे, तर उद्याच डायरेक्टली आपण स्वामींचं हे करूया. काय ते उद्याच डायरेक्टली म्हणलं स्वामींची आपण स्थापना करूया. जे नवीन स्वामी आणलेले आहेत ना त्यांची पूजा म्हणलं डायरेक्टली उद्या गुरुवारलाच करूया, कारण आता नाहीच होणार, टायमिंग पण निघून गेलं, सगळंच झालेलं आहे.
पाहुण्यांसाठी आणि दोन पदार्थ बनवायचे होते, एक म्हणजे भात आणि भजी. जमलं नाही, कारण का मी ज्या आश्रमात फोन केला त्यांनी सांगितले की तुम्हाला अमुक अमुक टायमिंगपर्यंतच यावं लागेल, कारण का तिथून पुढं आमचं वेगळं रुटीन आहे, कोण येणार आहे त्यांच्यात पाहुणे वगैरे सभा आहे काय काय सांगत होते. त्यामुळे मी जाग्यावर फक्त डबा देऊन आहे तशी पळाले, कारण मला असं होतं की पुन्हा आणि रखडलं, पुन्हा आणि राहिलं, मग हेलपाटा होणार, तिकडची येणारे आहेत वगैरे. आणि जेवणाचं जर बघायला गेलं तर मग आईनं काय केलं, मला म्हणली नको पुन्हा दुसरं करू. शिवानीनं बनवलेला होता एक्स्ट्रा स्वयंपाक, तिनं पण तिकडं पुरणपोळी बनवलेली होती. मग तिकडची पुरणपोळी, आमरस जे काय आहे ना, पापड वगैरे आईनं आणले आणि मग असं आम्ही कवर केलं सगळं.
आईला कुठंतरी नेऊन बसवावं एखाद्याला खायला घालायला, ते माणूस वैतागून झिंगून आहे ना निघून जाईल.
नाही. जेवून झालं का? आप्पा पुढे बसू दे की.
हा, आप्पा पुढे बसवायला पाहिजे आईला.
शिव्या खाऊनच माणूस घ्यायचा.
कुचून कुचून घालते एखादं नको म्हणलं तरी.
पहिले काय पाहिजे?
आई मला लिंब जरा आणून दे नंतर.
फ्रीला कॅमेरा.
कुणीकडे गेलता आवरून नटून थटून?
चाललोय.
कुणीकड?
एका कंपनीचं उद्घाटन आहे तिकडे बोलवलं.
अ ते रे सणाचं एक दिवस, सणाचं काय होतं, सणाचं घर गावी जातात होय रे. ही ही आपलं सेंट मारून चाललंय, तुझी इच्छा. चला चालले आता रॉक्सी आणि ट्रिक्सी.
तर त्यांच्यासाठी थोडासा खाऊ देते. मी जाणार होते दोघींना पण सोडायला, पण गाडीत जागा नाही आहे, कारण त्यांचं पुन्हा सामान आहे. मग ते काय म्हणले की मग आम्ही सामान घेऊन जातो आणि उद्या परवा येतो, आणि पुन्हा मग त्यांचा हेलपाटा होणार म्हणलं.
आता बघितलं बंद करताना.
होय? म्हणजे आपलं दोन्ही ह्याच्यात टाक्या भरून झाल्या.
होय, दोन्ही टाक्या बॅरल बादल्या.
हे होत आहे ना डब्यात ओतून ठेवायचं. चल.
आज ना माझा वाईस तुम्हाला खूप खराब आला असेल, खरंच मनापासून माफी मागते. आणि मुळात एक गोष्ट, मला कॅमेऱ्यावरती जास्त रडायला आवडत नाही, पण काही वेळेला काही गोष्टी अशा कंट्रोल होत नाहीत ना. कारण कसं असतं ना की जो तुम्ही आत्मविश्वास एक ठेवता आणि ज्यावेळेला तो पूर्ण होतो ना त्यावेळेला ते आनंदानं तुम्हाला रडायला येतं, एवढंच आहे. त्यामुळे आजच्या वाईसमध्ये माझ्याकडून जे काय झालेलं आहे दुर्लक्ष करा. असं इथं रुपेशला रितेशला मी सांगत होते, कारण हा मामाचा छोटा मुलगा आहे आणि याला सांगत होते की बाबा कसं करायचं, दूध घालायचं नाही, ताक घालायचं, बरं ते कसं घालायचं, कच्चं दूध घालू नका, त्यांना काय काय प्रॉब्लेम येतो. कारण शेरू आल्यापासून डॉक्टर आणि आम्ही भरपूर साऱ्या चर्चा करतो, आम्हाला माहीत आहे की बाबा कुत्र्यांची काळजी कशी घेणं गरजेचं आहे, काय चांगलं काय वाईट. आणि त्यांना माहीत नाही, कारण मामाच्या घरी हे पहिलं कुत्रं जाते मी म्हणेन. आत्तापर्यंत माझं आयुष्य गेलं, त्या रुपेश रितेशचं गेलं, आता त्यांची मुलं आलेले आहेत तेव्हा कुठं आता दारामध्ये डॉगी येतात. ही ईश्वरी कृपा आहे आणि अगदी मनापासून त्यांनी आपल्या जे पिल्लं आहेत ना त्यांना म्हणजे प्रेम देऊन त्यांचं स्वागतासाठी पाठवलेली होती ही सगळीजण. असो, दादा आले, कारण दादानी मला सांगितलं होतं की आता त्या तिकडे जातील, पुन्हा मला बघायला मिळेल न मिळेल, म्हणून कामावरनं भलेही म्हणले मला पुन्हा हेलपाट होऊ दे, मी 5 मिनिटात निघून जाईन, पण दादा आले, कारण का दादाला बघायचं होतं या दोघींना. आल्या आल्या दादा मन भरून आलं त्यांचं, कारण सगळे सगळे आपापल्या घरी आणि ह्या दोघीच फक्त अनाथ म्हणून जगत होत्या. त्यांना असं रडू आलं की कसं काय अशा गोष्टी कशा काय घडतात बघा ना, की आधीच आमचं बोलणं झालं तर आधी काहीच म्हणजे ठरलं नाही की न्यायचं घ्यायचं ना, म्हणजे म्हणतात ना की त्या कुठल्याच गोष्टीला कोणाचंच हे नव्हतं, पण अचानक गोष्टी अशा काय घडतात ना समर्थ कृपेने की म्हणजे एखाद्याच्या मनामध्ये प्रेम माया निर्माण होते, त्याला वाटतं की नाही एक नव्हे तर मला दोन पाहिजे, त्या दोघींचा मी सांभाळ करायला प्रेम द्यायला आम्ही तयार आहे. ह्या सगळ्या गोष्टींना दादाला रडू येत होतं आणि दादा खुश पण होते बरं का.
अरे बाबू रडायला लागले का? अहो ही रडते का बघा,
रडायला लागले, रडायला लागले.
ओ ग.
मी अक्षरशः शॉक झाले की पिली रडतात मला माहीत आहे, पण डोळ्यातून अश्रू गाळून पण रडतात.
मी तोंडात भाकरीचा तुकडा देते तर घेत नाही. ती कशी गप्प पडले बघा. ज्यावेळेला मी आश्रमातून बाहेर माझ्यापाशी आली ना तेव्हापासूनच तिच्या डोळ्यातून पाणी सुरू होतं. मला काय वाटलं की बाबा ठीक आहे, वाऱ्यानं किंवा ह्यानं त्यानं पळत आली वगैरे अशा गोष्टी, पण आता मगाशी नव्हतं आणि आता आणि तिच्या डोळ्यात पाणी. तर तुम्हाला खरंच सांगते, प्राण्यांना बोलता येत नाही एवढंच आहे, अन्यथा सगळ्या गोष्टी त्यांना समजतात. त्या आनंदी झाले असावे बहुतेक की एक महिना आम्ही तुमच्यापासून लांब राहिलो, बंदिस्त जीवन जगलो आणि आज त्या एकदम आजाद झाल्या. तिथंसुद्धा तुम्हाला माहिती आहे मामांच्यात वातावरण कसं आहे, 20-30 गाया आहेत, दिवसाला 100भर लिटर त्यांचं दूध जातं. मला माहीत आहे की हे चांगली काळजी घेणार, ही छान सांभाळतील, कारण परिवर्तन खूप मोठं घडलेलं आहे. मी आमच्या फॅमिलीबद्दल परवाच सांगितलं, आईबद्दल, आजीबद्दल, की कुत्र्यांबद्दल कसं आहे. आणि आता अचानकचा हा परिवर्तनचा योग होता ना, त्यामुळे मला खूप भरून आलं. आणि मी आता कधीही गेली ना तर गावी त्यांना भेटू शकते, त्यांच्यासाठी खाऊ घेऊन जाऊ शकते. मी मुंबईला गेलं तर मी पंकजा ताईच्या बंगल्यावरती जाऊन पिल्यांना बघू शकते. हा एक आनंद आहे. सगळी माझ्यासमोर डोळ्यासमोर राहतील किंवा आम्ही भेटू शकतो. आणि रितूनं मला तिकडे गेल्यानंतरचे व्हिडिओ पाठवले होते की गेल्या गेल्या त्यांना दूध वगैरे त्यांनी ठेवलं, कारण त्यांना सांगितलं होतं की मी कसं करा काय करा. आणि हा व्हिडिओ बघून माझं मन भरून आलं, कारण ज्यांना मुली आहेत, नको कुत्री आहे आम्हाला, नको कुत्री आहे, म्हणजे मुली आहेत म्हणून नकारलं, त्यांनाच आज लक्ष्मीच्या पावलानं हळदी कुंकू लावून ते आरती करून प्रत्येकानं त्यांचं स्वागत केलं आणि मनाला खूप मोठं समाधान देऊन गेलं. कारण जे मुलं होते त्यांचं काय टेन्शन होतं, त्यांना पटापटा सगळ्यांनी उचललं. पण ज्या 5 जणी होत्या ना, 2 पंकजाताई आपल्या लक्ष्मी सांभाळत आहेत, 2 इकडं आहेत आणि एक जे आहे ना ते दादाचे मित्र आहेत. तिथं पण मी एखाद्या दिवशी तुम्हाला भेटवेन. त्यांनी तिथनंच घेऊन गेलेले होते आणि ह्या दोघींना सोडायला मी जाणार होते, कारण का मुंबईच्यांना मी गेले होते म्हणून मला इथं ह्या दोघींना सोडायला जायचं होतं. पण ते ऑलरेडी तिकडून आलेली माणसं, म्हणजे ते चौघंजण होते, त्यात ह्या दोघी आणि मसाल्याचं साहित्य जे होतं ना ते पाठीमागं भरून नेणार होते, कारण त्यांचा स्टॉक वगैरे संपलेला आहे, उन्हाळा आहे. मी आणि विचार केला माझ्यासाठी जर त्यांनी मसाला कॅन्सल केला तर पुन्हा आणि त्यांना वेळ होणार, येणं जाणं होणार, त्यांना ताप होणार. आपणच पुन्हा एखाद्या दिवशी जायचं, आपण ह्यांना दोघींना भेटायचं. आणि मी आता कधीही जाईल तेव्हा भेटणार. असो, आता व्हिडिओचा एंड करते ताईनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.